नमस्कार मित्रांनो, भावी शिक्षक आणि शिक्षकांनो, tips for T E टीमध्ये मी अक्षय विरकर तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वपूर्ण विषयासंदर्भात बोलणार आहोत, जी की आहे शिक्षक पात्रता परीक्षा, त्याची अंतिम उत्तरसूची, त्यानंतरचा रिझल्ट व आगामी काळामध्ये होणारी तिसरी शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी. आणि नुकतीच पेपरमधून जाहिरातसुद्धा यायला चालू झालेली आहे की तिसरी शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी मे जून जून जुलैच्या आसपास होईल, अशी जी काही जाहिरात येत आहे याच्या संदर्भात सुद्धा आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बोलणार आहोत. तर आता अवांतर चर्चा न करता आपण आपल्या विषयाला सुरुवात करू. हे पहा, आता आपली नुकतीच शिक्षक पात्रता परीक्षा झाली, त्याची अंतरिम उत्तरसूची सुद्धा आली आणि त्यावर आपल्याला आक्षेप सुद्धा घ्यायला लावले. मग आता आक्षेप घ्यायला लावले, त्याच्यावर आक्षेप घेतले, मग हे आक्षेपांची पूर्तता कधी होणार, त्यानंतर आपली फायनल आन्सर की कधी येणार. मग त्यानंतर पेपरमध्ये एक जाहिरात आली की आपली शिक्षक पात्रता परीक्षेचा निकाल हा फेब्रुवारीच्या नंतर लागेल किंवा फेब्रुवारीच्या एंडिंगपर्यंत लागेल. मग अशा संदर्भात असताना इतका उशीर का लागतो हे सुद्धा जाणून घेणं खूप गरजेचं आहे. हे पहा, याच्या मागचे काही विशिष्ट कारणं आहेत, त्या कारणांची पूर्तता झाल्याशिवाय आपल्या शिक्षक पात्रता परीक्षेचा रिझल्ट लागत नाहीये. आणि आपली पूर्वापार परंपरा चालत आलेली आहे दोन हजार तेरा पासून ते आतापर्यंतची की शिक्षक पात्रता परीक्षेचा रिझल्ट हा सहजासहजी लवकर लागत नाहीये. त्याच्या मागं वेगवेगळे कारणंसुद्धा असतात. आता नुकतीच आपली जी काही अंतरिम उत्तरसूची आली त्याच्यावर आपण आक्षेप घेतला, मग आता हे आक्षेपांचा कालावधी किती लागणार हे पहा. आता आपण नुसते आक्षेप घेतले म्हणून ते लगेच चेक करून ते लगेच व्हेरीफाय करून हे करतात का? नाही, त्याच्यासाठी अवधी लागतात, कारण संबंध महाराष्ट्रातून खूप जणांनी त्यावर आक्षेप घेतलेले असतात. मग त्याच्यासाठी एक समिती नेमली जाते. मग त्या समितीद्वारे किती आक्षेप आलेले आहेत, कोणते आक्षेप खरंच चॅलेंजेबल आहेत, कुठले योग्य नाही आहेत, ते असे सर्वांचं विश्लेषण करून जे योग्य आहेत असेच आक्षेप स्वीकारले जातात. त्याच्यासाठी अवधी लागतो. मग ते आक्षेप स्वीकारल्यानंतर ते व्हेरीफाय करतात, त्याची पूर्तता करतात की तुम्ही जे काही आक्षेप घेतलेले आहेत आणि परीक्षा परिषदेने जे काही उत्तरे दिलेले आहेत याच्यामध्ये काही तारतम्य आहे का किंवा त्याच्यामध्ये काही फॉल्ट दिसतो का, किंवा जो काही आक्षेप घेतलेला आहे तो योग्य आहे किंवा अयोग्य आहे, ह्या सर्व गोष्टी पाहिले जातात. आणि त्यानंतर सर्वात महत्त्वाचा पाहिला जातो तो पुरावा. आता आपण आक्षेप घेतल्यानंतर जो काही पुरावा दिलेला आहे तो ग्राह्य धरायला पाहिजे किंवा तो शासन मान्य पाहिजे. आता हे शासन मान्य कधी समजलं जातं? आता शालेय पाठ्यपुस्तक आहे, त्याच्यातला प्रश्न असेल तर त्याच्यातला जो संदर्भ दिलेला असेल तर तो ग्राह्य धरला जातो. पण शालेय पाठ्यपुस्तकात नाही आहे किंवा कुठल्या तरी एक्स वाय झेड पुस्तकात आहे, तुम्ही तिथला जर संदर्भ दिला तर तो मान्य धरला जात नाही आहे. त्याला ऑथेंटिक किंवा ग्राह्यबल असेल असाच पुरावा लागतो. एकतर एन सी आर टी लागतं किंवा शासनाचे जे काही पुस्तकं आहेत आणि शासनाने ज्या काही पुस्तकांना मान्यता दिलेली आहे अशाच ह्याच्यावरून आक्षेप स्वीकारले जातात. मग याच्यासाठी उशीर लागतो. ते आक्षेप स्वीकारल्यानंतर, त्याची तपासणी केल्यानंतर, त्याचे योग्य ती शंका निरसन केल्यानंतर त्यानंतर उत्तरसूची तयार केली जाते आणि ती तुम्हाला प्रसिद्ध केली जाते. मग याच्यावरच सर्व गणित संपतं का? नाही. जी काही आन्सर की आहे, फायनल आन्सर की आल्यानंतर त्याला रिझल्ट लावायला सुद्धा उशीर लागतो. मग हा रिझल्ट लावायला का उशीर लागतो हो? त्याच्या मागचे आणखीन बरेचसे कारण आहेत. का की मागं बरेचसे काही कुटाणे झालेले आहे, टी ई टीचा स्कॅम झालेला आहे, त्यामुळं याच्यावर थोडंसं पारदर्शक काम करणं सुद्धा गरजेचं आहे. आणि आणखीन एक महत्त्वाचं की आता जो काही आरक्षणाचा मुद्दा आहे, एस ई बी सी असो किंवा जे काही माजी सैनिकांचं असतं त्यांना सूट असते. मग ही सूट मिळवण्यासाठी काय केलं जातं, ज्यावेळेस रिझल्ट यायचा असतो त्या रिझल्टच्या अगोदर पंधरा दिवस टी ई टीसाठी एक टॅब ओपन केला जातो. त्याच्यामध्ये आपल्याला एस ई बी सीचं प्रमाणपत्रसुद्धा लावावं लागतं. मग जे काही माजी सैनिकांचं आहे त्यांना तिथं माहितीसुद्धा फिल करावी लागते. मग हे सगळं केल्यानंतरच मग आपला निकाल हा लावला जातो, त्यासाठी उशीरच लागतो. हे झालं टी ई टीचं. मग आता सम किती वेळ लागू शकतो हे पहा. आपली अंतरिम उत्तरसूची यायला एक महिना लागला, त्याच्यानंतर एक महिन्यानंतर अंतिम उत्तरसूची येईल आणि त्यानंतर दीड ते दोन महिन्यामध्ये आपल्या शिक्षक पात्रता परीक्षेचा रिझल्ट लागेल, जे की पेपरमध्ये दिलेला आहे फेब्रुवारी एंडिंगपर्यंत, त्याच्या आसपास किंवा त्याला उशीरसुद्धा होऊ शकतो, हे गृहीत धरून चला. आता महत्त्वाच्या गोष्टीकडे वळू की कोर्टामध्ये एक मॅटर चालू होता की टी ई टी आणि त्यानंतर शिक्षक पात्रता शिक्षक पात्रता परीक्षा आणि त्यानंतर थर्ड टेट म्हणजे शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी घ्या. टी ई टी तर यशस्वीरित्या पार पडली, त्याच्यासाठी जो काही कोर्टामध्ये तात्पुरत्या स्वरूप स्वरूपाचा टाइम टेबल हे केला होता त्याला दोन महिने डिले झालं. मग त्यानंतर तिसरी शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी होणं अपेक्षित आहे आणि त्या कोर्टामध्ये डिसेंबरसाठी असा नियोजन केलेलं आहे, पण सध्या डिसेंबर संपत आलेला आहे, त्याचं सध्या काही नियोजन झालेलं नाही आहे. मग अशातच पेपरमध्ये बातम्या यायला चालू झाल्या की शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी तिसरी ही मे जूनला होईल, जून जुलैला होईल, अशा बातम्या यायला चालू झाल्या. मग ह्या कितपत सत्य आहेत, सत्य आहेत का असत्य आहेत ह्याची सुद्धा शहानिशा करणं गरजेचं आहे. हे पहा, एक गोष्ट लक्षात असू द्या, तिसरी शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी होणार ही काळ्या दगडावरली रेघ आहे. होणार, आज ना उद्या होणार. पण जे काही पेपरमध्ये बातमी दिलेली आहे की मेला होईल, जूनला होईल, जुलैला होईल, त्याच्या मागं न लागलेलं बरं. आता आणखीन एक महत्त्वाची गोष्ट आहे की ॲटलिस्ट पेपरमध्ये यायला चालू झालेलं आहे की आपली तिसरी शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी होणार आहे. मग आपल्या मनामध्ये जो काही शंका आहे की होणार आहे का नाही होणार, पेपरमध्ये जाहिरात कात्रण यायला चालू झालेली आहे की होणार आहे, तर होणारच आहे. आता ह्याच्यामध्ये काही दिरंगाई होत नाहीये, आज ना उद्या होईल. पण महत्त्वाचं हे आहे की कधी होतो हा सर्वांच्या मनाचा आणि सर्वांच्या कुतूहलाचा प्रश्न. हे पहा, पुढच्याला ठेच मागचा शहाणा. आता इथं मागच्याला ठेच पुढचा शहाणा होण्यासारखी गरज आहे, कारण ज्यावेळेस दुसरी शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी झाली, तब्बल एक वर्षापूर्वी अगोदर शिक्षण मंत्र्यांनी सांगितलं होतं की आम्ही फेब्रुवारीमध्ये शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी दुसरी घेऊ, आणि आपल्या परीक्षा परिषदेमार्फत सुद्धा हेच सांगण्यात आलं होतं की आम्ही फेब्रुवारीमध्ये घेऊ, आणि त्यावेळेस सुद्धा कोर्टामध्ये प्रकरण हे चालूच होतं. पण जसा जसा काळ जवळ जवळ येत गेला, कोर्टाची सुनावणी होत गेली, त्याच्यामध्ये टी ई टीचा स्कॅम आला, ह्या सगळ्या ह्याच्यानंतर जानेवारी संपत आला आणि अचानक I B P एसनं फॉर्मचं टाकलं आणि परीक्षा डायरेक्ट बावीस फेब्रुवारीपासून चालू झाली. मग ही एक गोष्ट लक्षात असू द्या, बावीस दिवसामध्ये सुद्धा आपल्या परीक्षेचं नियोजन होतं, म्हणून असं गृहीत धरूच नका की डायरेक्ट मे किंवा जूनला होईल. डिसेंबर कोर्टामध्ये दिलेला आहे, तिथून दोन महिने डिले असं धरून चला. डिसेंबर संपला, जानेवारी, फेब्रुवारी, मार्चच्या नंतर कधी पण होऊ शकते किंवा फेब्रुवारीमध्ये सुद्धा परीक्षा होऊ शकते. म्हणून असं तुम्ही गृहीतच धरून चलू नका की जानेवारीलाच होईल, फेब्रुवारीलाच होईल, एप्रिललाच होईल, मे जूनला होईल. आता होणार आहे, फिक्स आहे. कधी का होणार हे महत्त्वाचं नाही आहे, पण परीक्षा होणार हे महत्त्वाचं आहे. आणि मागच्या वेळेस आपल्याला चांगलाच चपराक बसलेला आहे की परीक्षा बावीस दिवसामध्ये सुद्धा होऊ शकते. त्यामुळं परीक्षा कधी होणार या गोष्टीच्या मागं लागू नका, अभ्यासाच्या मागं लागा. मला फक्त एवढंच सांगायचं आहे. आणि हेच सांगायचं आहे की तुम्ही पेपरमध्ये जे काही जाहिरात आलेली आहे, तिसरी शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी जून जुलै मेला होईल, त्याच्या भरोशावर बसू नका. किंवा जून जुलैला होईल, चला करू दमाना अभ्यास होईल, आज करू थोडा उद्या करू, बकळ दिवस आहेत, सहा महिने आहेत, तब्बल सहा महिने आहेत. आणि क्लासेसवाल्यांचे हेच धंदे असतात, तुम्हाला खूप ला उशिरा होणार आहे म्हणून सांगायचं, क्लासेससाठी मार्केटिंग करायची आणि पैसा गोळा करायचा आणि त्याच्याही करायचं. परीक्षा कधीही होऊ शकते. भूकंप, सुनामी, ज्वालामुखी हे कधीही न सांगता येतात. तसंच आपली ही तिसरी शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणीसुद्धा येणार आहे. मी फक्त सांगतोय तुम्हाला, जशी इच्छा असेल तसं तुम्हीही करू शकता, कारण स्वतंत्र आहे, आपल्या मनाचं आपण काहीही करू शकतो. माझं सांगणं काम आहे ते मी सांगितलेलं आहे. माझं एवढंच म्हणणं आहे की फक्त जून जुलैला होईल याच्या भरोशावर बसू नका. परीक्षा कधीही होईल, तुम्ही तयारीत राहावा. तर असो, आजच्या या व्हिडिओमध्ये एवढंच ठीक आहे. मला जे काही सांगायचं होतं, जे काही तुम्हाला समजून सांगायचं होतं ते सर्वच्या सर्व सांगितलेलं आहे. आणि सध्या आपल्या चॅनलवर व्हिडिओज कमी येत आहेत. खूप जणांचे प्रश्नसुद्धा येत आहेत की व्हिडिओज का कमी येत आहेत, संख्या का कमी झालेली आहे. आहे त्याच्या मागं थोडेसे टेक्निकल इश्यू पण आहेत आणि काही पर्सनल कारणंसुद्धा आहेत, त्यामुळे सध्या व्हिडिओज येत नाही आहेत. आता आपण रेग्युलर व्हिडिओ टाकायला चालू करू. रेग्युलर म्हणजे तीन ज्या तीन दिवसाला, चार दिवसाला अशाच पद्धतीने व्हिडिओ येतील. जसं टी ई टीला रेग्युलर व्हिडिओ येत होते, रोज दोन दोन तीन तीन अशा पद्धतीने येणार नाहीत. रोज म्हणजे तीन दिवसाला एक, चार दिवसाला एक, पाच दिवसाला दोन अशा पद्धतीने व्हिडिओ येतील. आणि ज्यावेळेस खरंच आवश्यकता आहे की बाबा व्हिडिओ बनवावा वाटेल, ज्यावेळेस खरंच आवश्यकता आहे की आज व्हिडिओ बनवलाच पाहिजे, त्या दिवशी मी फक्त व्हिडिओ टाकेल. उगाच रोज उठून तेच ते तेच ते, आज होईल ते होईल, असं होईल तसं होईल आणि तिसरी टेट होणारच नाही, आम्ही ह्याच्याकडे जाऊ, आम्ही त्याच्याकडे जाऊ, आंदोलनच करू, मग तिसरी टेट I B P such का घ्यावं, I B P एसनं घ्यायला न पाहिजे, ह्यानंच घ्यायला पाहिजे, त्यानंच घ्यायला पाहिजे, असे करून आपण रोज व्हिडिओ टाकणार नाहीत, जेणेकरून तुमची दिशाभूल होऊ नये. ज्यावेळेस मला वाटेल की तुमची दिशाभूल होत आहे त्यावेळेस मी स्वतः येऊन व्हिडिओ टाकेल आणि सर्व ज्या काही गोष्टी आहेत ते समजून सांगेल. आणि आणखीन एक महत्त्वाचं, परीक्षा I B P S घेईल का महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद घेईल की टी सी एस घेईल, ह्या गोष्टीच्या भानगडीत सुद्धा पडू नका. एकच रट्टा राहू द्या, गणित बुद्धिमत्ता बस एवढंच परफेक्ट करा, बाकी परीक्षा कोणी का घेईना, बाकी आपल्याला गोष्टी सर्व ॲडजस्ट करता येतात. फक्त गणित बुद्धिमत्ता हाच महत्त्वाचा धागा दोरा आहे, तो धागा दोरा धरून चला. एवढं पूर्ण केलं की मग चांगले मार्क्स मिळायला सोपं होऊन जातं. कारण दोन हजार सतराला सुद्धा एकशे वीस मार्काला गणित बुद्धिमत्ता होतं आणि यावेळेस I B P एसने घेतली होती तर चांगलाच बोबाटा झाला होता, चांगलाच धुराळा केला होता. त्यामुळे आपलं गणित बुद्धिमत्ता हे पाचीला पुजलेलं आहे, हे लक्षात असू द्या. परीक्षा कुणीही जरी घेतलं तरी आपल्या परीक्षेचा पॅटर्न काय बदलणार नाही. दोनशे मार्काचीच परीक्षा असणार आहे, एकशे वीस मार्काला गणित बुद्धिमत्ता असणार आहे आणि बाकी सगळे प्रश्न हे मिक्स असणार आहेत बाकी ऐंशी मार्काला. आणि कितीही कोण घेऊ द्या, हे घेऊ द्या, आता दोन हजार सतराचा अनुभव आलेला आहे, दोन हजार बावीसचा आहे, त्यानुसार ह्यावेळेसुद्धा परीक्षा गणित बुद्धिमत्ता एकशे वीस मार्कालाच असणार आहे आणि बाकी ऐंशी मार्काला. मग परीक्षा कोण घेते हे महत्त्वाचं नाही आहे, गणित बुद्धिमत्ता कंप्लीट करणं आणि त्याच्यावर पकड करणं हे महत्त्वाचं आहे. असो, आजच्या या व्हिडिओमध्ये एवढंच ठीक आहे. मला ज्या गोष्टी सांगायच्या होत्या, मला जे काही सर्व सांगायचे होते ते सर्वच्या सर्व मी व्यवस्थितपणे सांगितलेलं आहे. अशी मी आशा करतो की तुम्हाला जे काही सांगितलेलं आहे ते समजलेलं असेल, आवडलं असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओ पाहून तुमचा काय फायदा होत आहे असं वाटत असेल तर आणि तरच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. लाल रंगामध्ये सबस्क्राईब बटन आहे ते दाबा, त्यानंतरची जी घंटी आहे ती सुद्धा दाबा व ऑल नोटिफिकेशन बेल सिलेक्ट करा, म्हणजे जेणेकरून सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर ठीक आहे, पुन्हा भेटू पुढल्या एका व्हिडिओमध्ये. आपण पुढल्या व्हिडिओमध्ये अतिशय महत्त्वपूर्ण माहिती पाहू, जे की pavitra portal शिक्षक भरती संदर्भात असणार आहे आणि त्याच्यामध्ये सेकंड फेजसुद्धा आहे आणि जे काही एडिटिंगचा टॅब ओपन होईल त्याच्यामध्ये काय काय गोष्टी असू शकतात किंवा असतील, या गोष्टी याविषयी आपण पुढल्या व्हिडिओमध्ये चर्चा करू.